नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये मी प्रियांका पाटील. आज आपल्याकडे एक एकदम जबरदस्त अपडेट आहे, खास करून स्टार्टअप्स आणि मार्केटिंगवाल्यांसाठी. म्हणजे विचार करा, तुमच्या कंपनीची Website अपडेट करायला महिनोमहिने लागतात. Design agency, lot of meetings, lots of people involved. खरं तर ही एक डोकेदुखी आहे, बरोबर? पण आता ऐका, Michelle Lim, वॉर्पची फॉर्मर ग्रोथ मार्केटर, तिला पण हा प्रॉब्लेम जाणवला. ती बघत होती की लोक चॅट जीपीटीवर वॉर्पबद्दल विचारतायत, पण वेबसाईटवर लेटेस्ट इन्फॉर्मेशन नाहीये. आणि हे तर चालू होणार आहे, कारण AI agents आता इंटरनेटवर स्वतःच माहिती गोळा करणार आहेत. रोबोट. म्हणून मिशेलने स्वतःचं Startup सुरू केलाय, Flint रॉकेट. ही एक AI प्लॅटफॉर्म आहे जी वेबसाईट्सना ऑटोमॅटिकली अपडेट करते. कल्पना करा, आता तुम्हाला पेज बनवण्यासाठी किंवा अपडेट करण्यासाठी डिझाईन टीमची वाट बघायची गरज नाहीये. Flint म्हणजे अवघ्या एका दिवसात नवीन वेब पेज तयार. माव! यामध्ये Max Levenson, जो न्यूरोमध्ये पण काम करायचा, तो पण आहे. फ्लिंटने नुकतंच 5 मिलियन Seed Funding पण रेज केली आहे, ज्यामध्ये Sheryl Sandberg फंड पण आहे. म्हणजे काम भारी असणार. फ्लिंटची Website सतत स्वतःला ऑप्टिमाइज करेल, A/B testing करेल आणि युजर्स आणि मार्केट ट्रेंड्समधून शिकेल. अगदी ॲमेझॉनसारखं प्रत्येकाला Personalized Content दाखवेल. अजून तरी युजरला सांगावं लागतं की काय बनवायचं आहे, पण लवकरच AI स्वतःच कंटेंट लिहायला पण मदत करेल. सध्या तरी Flint page design, layout, interactive elements, form tracking आणि ॲड ऑप्टिमायझेशन हे सगळं एका दिवसात करू शकतं. आणि गंमत म्हणजे ते तुमच्या वेबसाईटच्या सध्याच्या डिझाईनला मॅच होणारा नवीन पेज तयार करतं. कॉग्निशन, मोडल, ग्राफाईटसारख्या कंपन्यांसोबत तर ते ऑलरेडी काम पण करत आहेत. तर तुमच्या Startup ला किंवा बिझनेसला वेग वाढवायचा असेल तर Flint नक्कीच एक भारी ऑप्शन आहे. Marketers, सीएमओज, पुढच्या वेळी Website अपडेटसाठी विचार करताना फ्लिंटला नक्की चेक करा. 100. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन टेक अपडेटसोबत. तोपर्यंत TechTadka 24x7 बघत रहा. मी प्रियांका पाटील, साभार. धन्यवाद.